आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, मंगळवेढा येथील अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज मराठा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतः मंगळवेढ्यामध्ये येत आहेत आणि त्या अ, कार्यक्रमाची कशा पद्धतीने तयारी आहे, आपण अ, अ, काही आप- आपल्यासोबत काही मराठा बांधव आहे. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं अ, दादांच्या स्वागताची तयारी?
दादांचं स्वागत म्हणजे दादा अश्वारूढ पुतळ्याच्या उद्घाटनात येणार होते त्या टायमाला. त्या टायमाला त्यांना काय येणं जमलं नाही, तब्येत ठीक नव्हती. त्यामुळे यावेळेला पन्नासावं वर्ष आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं, त्या निमित्त साधून दादा म्हणले की मी इथं येतोय म्हणले आणि दादा येणार आहेत. त्यासाठी समस्त शिवभक्त आणि सकल मराठा समाज मंगळवेढा तालुका यांनी अशा इतके जे तयारी केली आहे की आपला संघर्ष योद्धा म्हणजे आपले आराध्य दैवत आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला आरक्षण भेटणार आहे. त्या आरक्षणासाठी झटणारा योद्धा आपल्या गावात येणार आहे, त्यासाठी सगळ्यांची तयारी जोरदार चालू आहे.
दादांच्या स्वागताची तयारी आपण कशा पद्धतीने?
दादांच्या स्वागताची तयारी म्हणजे आम्ही आता मिरवणूक पद्धतीनं सध्या स्थापना करणार आहोत. त्यासाठी शंभर मुलांची वारकरी दिंडी आहे, हत अजून हत्ती एक आणलेला आहे, उंट आहेत, घोडे आहेत आणि असं वाजंत्री लावून आम्ही मोठ्या वाजा गाजत दादाचं स्वागत इथं करणार आहोत.
आणखी कोण कोण या कार्यक्रमासाठी उपस्थित?
आणखी मंगळवेढा तालुक्यातील सर्व अधिकारी, म्हणजे प्रांत अधिकारी असू द्या, तहसीलदार असू द्या, आमदार साहेब या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत. आमदार साहेब स्वागताध्यक्ष या सर्वांना निमंत्रित करून त्यांचं स्वागत करून हा कार्यक्रम पार पाडणार आहे.
खरं तर गेल्या पन्नास वर्षाची ही परंपरा आहे, अ, अखंडपणे चालत, काय सांगाल?
सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे हे पन्नासावे वर्ष आहे. या मंडळाचे एक ध्येय धोरण असं आहे की गरीबातला गरीब माणूस ह्या मंडळामध्ये जो कार्य करतो त्या मंडळाला मंडळाचा त्याला एक वर्षाचे अध्यक्ष म्हणून नेमलं जातं. ह्या मंडळामध्ये पक्षपात कुठं पाहिलं जात नाही. सर्व पक्षीय, सर्व जात धर्म एकत्र येऊन सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे हे पन्नासावं वर्ष आहे. ही सर्व ही शिवजयंती ही सुवर्ण महोत्सवी शिवजयंती असून या सुवर्ण महोत्सवी शिवजयंती निमित्त अकरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी विविध सामाजिक उपक्रम कार्यक्रम <clears throat> या ठिकाणी या शिवमंडपामध्ये होणार आहेत. महाराष्ट्रात शिवजयंती पाहावी तर पहिल्यांदा नाव हे मंगळवेढचं येतं आणि महाराष्ट्रात ह्या वर्षी सर्वात मोठी शिवजयंती ही मंगळवेढला होणार आहे. शिव या शिवजयंतीनिमित्त आज अकरा फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजता या ठिकाणी ज्येष्ठ मंडळीच्या मंडळा मंडळींची भव्य भगवा फेटी रॅली या इथून निघणार आहे. तिथून शिवमूर्तीची मिरवणूक मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर सहा वाजता या ठिकाणी शिवमंडपाचे या पूजन होणार आहे. त्यानंतर सात वाजता संघर्षयोद्धा आपले दैवत मनोजदादा जरांगे पाटील व या या विधानसभेचे मंगळवेढा पंढरपूर विधानसभेचे विधानसभा सदस्य आमदार समाधान आवताडे व या नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सुनंदाताई आवताडे यांच्या व या नगरीचे सर्व अधिकारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती प्रतिष्ठापना या शिवमंडपामध्ये होणार आहे. त्या त्या उद्यापासून या ठिकाणी कवी संमेलन असेल, भक्तिगीते असतील, व्याख्यान असतील, असे कार्यक्रम सलग आठ दिवस या ठिकाणी होणार आहेत व एकोणीस तारखेला भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे.
खरं तर संपूर्ण मंगळवेढा त- त- सकल मराठा समाज केवळ शिवजयंती साजरी न करता अनेक सामाजिक उपक्रम देखील अ, राबवतात.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ मंगळवेढा हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. तुम्ही आता जे म्हटलं की संपूर्ण मराठा समाज नव्हे तर इतर जातीचे असणारे सर्व लोक लोकसहभागातून हा उत्सव मोठा दिमाखात साजरा होत असतो. या मंगळवेढा नगरीचे सन्माननीय आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे हे यावर्षीचे स्वागताध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गेली दोन महिने झालं या सगळ्या शामियानाची तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रत्येक लहान मुलापासून अगदी थोरापर्यंत इथं प्रत्येकजण आपला वेळ देतो आणि या सगळ्या शामियाना उभा करण्यासाठी किंवा वर्गणी मागण्यासाठी लोकांनी देखील फार मोठी मदत केलेली आहे आणि अशा प्रकारची ही सगळी तयारी सुरू झालेली आहे. आत्ताच आमचे मित्र संभाजी घुले माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलं की मनोजदादा जरांगे पाटील यांची स्वागताची तयारी आमची जय्यत सुरू आहे. उद्यापासून आमचे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होत आहेत. नितीन बानगुडे पाटील असतील यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, गोविंद महाराज गायकवाड यांचा सोंगी भारुडाचा कार्यक्रम आहे, त्याचबरोबर शाहीर संतोष साळुंखे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आहे, त्याचबरोबर अनंत राऊत आणि प्रशांत मोरे यांचा काव्यरंग हा कार्यक्रम आहे, पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाण्याचे त्यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि रामानंद उगले जालना यांचा महाराष्ट्राची लोकगाणी आणि शेवटी अठरा तारखेला स्वराज्याचा आख्यान हा सगळा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. केवळ सांस्कृतिकच नाहीत तर समाजाची आपली काहीतरी देण आहे. त्याचबरोबर यासाठी वृक्षारोपण, मिष्ठान भोजन, फळे वाटप, रक्तदान शिबिराचं देखील आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
तर हे होते सकल मराठा समाज अ, बांधव मंगळवेढा. अ, खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांची अ, पन्नासावी अ, जयंती अ, चं वर्ष साजरे करत असतानाच मनोज जरांगे पाटील हे देखील या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.